2 पिकलेले केळी घ्यायची, केळांच्या साली काढून घ्यायच्यात. त्यात 1/4 कप गूळ, 1/4 कप साखर, चिमूटभर मीठ घालायचं, वेलची पावडर घालायची आणि फोर्कच्या साहाय्याने अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. असे केळाचे पॅनकेक तुम्ही मुलांना डब्यावर देखील देऊ शकता. यातच घालायचं 1 कप गव्हाचं पीठ, अर्धा चमचा बेकिंग पावडर, व्हॅनिला एसेन्स आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अर्धा कप दूध घालायचं. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे बॅटर तयार करून घ्यायचं. मंद आचेवरती तवा गरम करून घ्यायचा, त्यावर बटर घालायचं. बटर सगळीकडे तव्यावर व्यवस्थित पसरून घ्यायचं. आता आपण जे बॅटर तयार करून ठेवलं आहे त्याचे असे छोटे छोटे पॅनकेक बनवायचे. एका साईडने झाले की दुसऱ्या साईडने पलटून घ्यायचे आणि दोन्हीकडनं व्यवस्थित शिजवून घ्यायचे. एकदम सॉफ्ट आणि चविष्ट पॅनकेक तयार होतात. अशा प्रकारे केळ्याचे पॅनकेक तयार झालेले आहेत. मॅपल सिरप टाका किंवा शुगर सिरप घाला किंवा हनी घाला आणि त्यासोबत एन्जॉय करा. अशा प्रकारे केळाचे पॅनकेक रेडी आहेत. रेसिपी एन्जॉय करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोवर मस्त खा आणि स्वस्त राहा. Thank you.